पुण्याच्या सासवडमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याचा राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. मात्र यातील भूसंपादन करण्यास शेतकऱ्यांनी मात्र विरोध दर्शवलाय. जिल्हा प्रशासनाकडून शेतकऱ्यांसह नागरिकांची दिशाभूल करून 50% जमीन संपादन केल्याचा या ठिकाणी दावा केला जातोय. फक्त 4% लोकांनी सहमती दर्शवली, मात्र इतरांकडून सातत्याने विरोध सुरूच आहे. सरकारने विमानतळ करण्याचा प्रयत्न करू नये अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी. पाहूया.
जिल्हा प्रशासनाकडून पुरंदर विमानतळाचे 50% शेतकऱ्याची मंजुरी असल्याचा दावा केला जातोय आणि भूसंपादन झाल्याचंही म्हटलं जातंय. मात्र हे भूसंपादन झालं नसल्याचं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हे सगळे शेतकरी आहेत ज्या भागात विमानतळ होणार आहे सासवडला आणि ते सगळे आपल्यासोबत आहेत. काय नेमकं तुम्ही आज भूमिका मांडली, काय तुमची भूमिका आहे सगळ्यात?
हे पहा, विमानतळाला शासनाने <clears throat> हरकती नोंदवण्यासाठी नोटीस दिलेलं होतं पेपरमध्ये. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी त्याच्यावर हरकती घेतल्या. 2000 लोकांनी हरकती नोंदवल्या. त्याच्यातल्या 95% लोकांनी जमिनी द्यायला विरोध दर्शवलेला आहे लेखी स्वरूपात की आम्हाला जमिनी द्यायच्या नाही आणि आमच्या जमिनी याच्यातून वगळा. हे शासनाला शासनाचंच म्हणणं काय असेल, आम्ही ग्रामीण भागातले शेतकरी आहे आम्ही सगळे, आम्हाला जमिनी द्यायच्या नाही. आहे ते घर, आहे ती जमीन राखून पुढच्या पिढ्यांचं आम्हाला त्याच्यासाठी उपजीविकेचं साधन हेच आहे आणि हे आम्हाला राखून ठेवायचे म्हणून आमचा विरोध आहे. आमच्या रोजीरोटीचा प्रश्न याच्यामुळे निर्माण झाला होणार आणि हे सगळं आम्हाला द्यायचं नाही.
हे सर्व दादांत खोटं आहे. हे एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न असू शकतो. 50% लोकांची सहमती आहे तर तुम्ही शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारे वळवण्याचा प्रयत्न का करतात, कसा करत आहात? मुळात तुम्ही ज्या त्या ठिकाणी आम्हाला आम्ही हरकती नोंदवल्या होत्या, असणाऱ्या संख्येच्या 95%पेक्षा अधिक आम्ही हरकती त्या ठिकाणी नोंदवलेल्या आहेत. या हा 95% हरकतींचा तुम्ही विचार न घेता वेगवेगळ्या पद्धतीने परत लोकांची बोलावून तुम्ही त्या ठिकाणी करत आहात, हे या ठिकाणी योग्य नाही.
आज आमच्या गावातले 95% लोक डायरेक्ट सहमत नाही म्हणून लिहून देत आहेत, तरी प्रांत अधिकारी किंवा तहसीलदार खोटी न्यूज देऊन लोकांची दिशाभूल करतायत. कितीही खोटं सांगितलं तरी आमचे लोक भुलणार नाही आहेत. आता
2016 पासून विरोध आहे आणि तो विरोध कायम असल्याची भूमिका या सगळ्या शेतकऱ्याने व्यक्त केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari News, Pune.